मराठा सेवा संघ आयोजित जिजाऊ रथयात्रेची सुरुवात मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष इंजिनियर पुरुषोत्तम खेडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली व संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभ खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली काल छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ येथून झाली आहे व आज ही रथयात्रा अहिल्यानगर शहरात दाखल झाली आहे रथयात्रा अहिल्यानगर शहरातील पाईपलाईन रोड येथील श्रीराम चौकात दाखल झाल्यानंतर महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले व त्यानंतर तेथूनच जिजाऊ रथयात्रेची मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली आहे संपूर्ण शहरातून रथयात्रेची मिरवणूक काढल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून ही जिजाऊ रथयात्रा पुढे श्रीगोंद्याकडे मार्गस्थ झाली आहे महाराष्ट्र ही संतांची व महामानवांची जन्मभूमी आणि कर्मभूमी आहे शेकडो वर्षापासून संत महात्मे आणि महामानवांच्या पुरोग्रामी विचारांनी देशाला व माणसांना जोडणाऱ्या शिव फुले शाहू आंबेडकर विचाराने राज्याला व देशाला दिशा देण्याचे काम केले आहे परंतु मागील काही वर्षात राज्यातील सामाजिक धार्मिक व राजकीय वातावरण बिघडले आहे काही शक्ती राजकीय फायद्यासाठी जाणीवपूर्वक महाराष्ट्राची संस्कृती परंपरा व महापुरुषांची बदनामी करत सतत जातीय व धार्मिक निर्माण करून महाराष्ट्राचे सामाजिक वातावरण बिघडवण्याचे काम करत आहे आज जगातील ज्या देशात धार्मिक जातीय व वर्णभेद निर्माण झाले ते देश रसातळाला गेले आहे तसे आपले होऊ नये यासाठी महाराष्ट्रात जातीजातीमध्ये सलोखा व धार्मिक एकोपा निर्माण करण्यासाठी तसेच माणसे जोडत त्यांच्या मते एकता बंधुता निर्माण करण्यासाठी या रथयात्रेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती सौरभ खेडेकर यांनी दिली आहे तरुणांमधील व्यसनाधीनता कमी करत तरुणांना रोजगार निर्मितीसाठी मार्गदर्शन करत सहकार्य करत बेरोजगारी कमी करणे तसेच व्यसनाधीनता व बेरोजगारीमुळे निर्माण झालेले अविवादांचे प्रमाण कमी करत कुटुंब सुखी समाधानी कसे होईल या संदर्भात जिजाऊ रथयात्रेद्वारे प्रबोधन करण्यात येणार असल्याचे निखिल सौरभ खेडेकर यांनी सांगितले यावेळी मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष सुरेशी तापे संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष राजेश पर काळे मराठा पदसंस्थेचे संचालक ज्ञानदेव पांडुळे उदय अनभुले अमोल लहारे मराठा उद्योजक कक्ष जिल्हाध्यक्ष अनिकेत अवारे इंजिनियर श्रीकांत निंबाळकर जिजाऊ ब्रिगेड जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट स्वाती जाधव जिल्हा कार्याध्यक्ष योगिता कर्डिले शहराध्यक्ष सुरेखा कडूस ॲडव्होकेट रवींद्र शितोळे बापू साठे आधी उपस्थित होते मराठा सेवा संघ संचलित रथ यात्रा मराठा पूजा अभियान काल अठरा मार्च शहाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त पेरूळ वरून निघालेला आहे हा रथ पंचेचाळीस दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास साडेसहा हजार किलोमीटरचा सा प्रवास करून एक मे ओजी लाल महाल पुणे येते या राज्यातून एका समारोप होणार लोकांना आपण सर्वांना तसा ज्ञात आहे मराठा सेवा संघ गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये एक प्रबोधनाची खूप मोठी चळवळ म्हणून नावारूपाला आलेला आहे केवळ मराठा समाजाच नव्हे तर कुणबी समाज तत्सम बहुजन समाज दलित समाज मुस्लिम समाज हिंद या महाराष्ट्रात राहतो तो मराठा जो आपल्याला राष्ट्रगीतामध्ये पंजाब सिंध गुजरात मराठा या अर्थाने जो काही अर्थ आहे तो मराठा सेवा संघाला अपेक्षित आहे तशी मांडणी तशी पेरणी गेली अनेक वर्ष आम्ही महाराष्ट्रामध्ये केली आणि त्याला एक चांगला प्रतिसाद निश्चितपणे मिळालेला आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे एक चांगल्या सामाजिक सलोखा महाराष्ट्रामध्ये तयार झाला जाती जातीमधले द्वेष कमी झाले आणि एकोप्याने सर्व समाज बांधू लागले परंतु प्रकर्षाने गेल्या काही दोन चार वर्षामध्ये ही घडी कुठेतरी विस्कळीत होत आहे किंवा जाणीवपूर्वक विस्कळीत केल्या जात आहे हे निदर्शनास हो आल्यामुळे का आपण काहीतरी आता पावली घेतली पाहिजे हा मुख्य उद्देश उक आहे विस्कटलेली घडी आपल्याला पुन्हा एकदा कशी नीट करता येईल यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे या भावनेने या जिजाऊ रथ यात्रेचं प्रामुख्याने नियोजन आहे हे मराठा म्हणजे मी आधी जसं सांगितलं तर खऱ्या अर्थानेही केवळ मराठा जोडो नाही तर हे मानव जोडो अभियान आहे हे या निमित्ताने मला सांगायला अभिमान वाटतोय मित्रांनो दुसऱ्या आपल्या बहुजन समाजासमोर त्यात प्रामुख्याने मोठा हिस्सा हा मराठा समाजाचा असल्यामुळे हो मराठा समाजासमोर येणाऱ्या काही काळामध्ये काय नवीन आव्हान असणार आहे बदलत्या जगामध्ये जागतिकीकरणाचं आणि खाजगीकरणाचं जे काही प्रचंड जागा वाढत चाललेलं आहे त्यामध्ये आपल्या तरुण मुलांना काय संध्या असतील आणि त्याची उत्तरं काय आहेत ती कशी शोधायची यासाठीचं मार्गदर्शन या पिढीला या, या माध्यमातून करण्याचा आमचा मानस आहे आरक्षणामुळे जे काही वादविवाद आता सुरू झालेले आहे तेही मिटवण्यासाठी मराठा चळवळीचं आता आरक्षण केंद्रित झालेलं आहे तर आरक्षण आता मिळालं तरी आपल्याला काय होणार आहे किंवा आरक्षणाचा लढा हा एका बाजूला चालू ठेवून वेगवेगळ्या ज्या काही संध्या आता उपलब्ध आहेत त्या घेऊन आपल्याला आपल्या पुढची वाटचाल करणं गरजेचं आहे असे काही प्रामुख्याने मुद्दे घेऊन मग व्यसनाभीनता असेल शेतकऱ्यांचे प्रश्न असतील आज शेतकरी पुत्रांचे लग्न होत नाही ही जी काही परिस्थिती सगळी निर्माण झालेली आहे याच्यावर संवाद साधून काय उत्तर आपल्याला शोधता होतील यासाठीचा हा मोठा मानस आम्ही घेऊन निघालेलो आहे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व नगरकरवासियांना विनंती करेल की जास्तीत जास्त संख्येने या रथयात्रामध्ये आपण सहभागी व्हावं धन्यवाद जयजी आज मराठा जोडो अभियान अंतर्गत दिजोरती येथे हल्या नगर मध्ये काल संध्याकाळी नेवासमध्ये आम्ही जोरदार स्वागत केलं आज नगर शहरामध्ये एक भव्य शोभा आणि संवाद यात्रा काढण्यात आली मराठा जोडो अभियान म्हणजे मराठा म्हणजे आम्हाला ते अभिप्राय आहेत पंजाब सिंध गुजरात मराठा यामध्ये पंजाब प्रांत आहे सिंध प्रांत आहे गुजरात प्रांत आहे तसा मराठा हा प्रांतच होता आहे आणि त्या मराठा आम्हाला आम्ही आहे संपूर्ण बहुजन समाज जोडत या बहुजन समाजाचं परिवर्तन करणं आणि देशामधली तरुणांमधली रसनाधीनता कमी करत बेरोजगारी कमी करत एक चांगल्या पद्धतीचं चा विकासाचं चा देशाला पुढं घेऊन जाण्याचं काम या माध्यमातून करायचंय आणि तेच करण्यासाठी ही मराठा जोडो अभियाना अंतर्गत जुजाव रथ यात्रा आमचे नेते जिजाऊ रथ यात्रा प्रमुख सौरभदादा खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली निघालेली आहे इथं नगर शहरामध्ये चांगल्या प्रकारे स्वागत झालं येथून पुढे ही रथयात्रा श्रीगोंद्याकडे मार्गक्रमण करत आहे श्रीगोंदा परिसरात जात असताना जवळपास सर्वच गावामध्ये या रथयात्रेचं स्वागत केलं जात आहे आणि श्रीगोंदा येथे एक चांगल्या प्रकारचं सभेचं आयोजन केलेलं आहे प्रबोधन सभेचं आयोजन केलेलं आहे आणि तेथून पुढं बेळगाव शहापूरगड येथे शंभूराजांना वंदन करून ही जी जाऊरथ यात्रा पुढे पुणे जिल्ह्यामध्ये